बनावट गावठी पिस्तुलासह एक तरुण अटकेत, चाळीसगाव शहर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. चाळीसगाव शहर पोलिसांनी आणखी एक यशस्वी कारवाई करत बनावट गावठी पिस्तूलसह एक तरुणाला अटक केली आहे. शहरातील शांतता भंग करणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांकडून कोम्बिंग ऑपरेशन मोहीम राबवण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार 12 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 2:20च्या सुमारास पोलीस निरीक्षक श्री अमितकुमार मनेळ यांना मिळालेल्या माहितीनुसार छाजड ऑइल मिलच्या पाठीमागे घाट रोड ते हुडको त्रिमूर्ती बेकरीकडे जाणाऱ्या रोडवर गावठी कट्टा अग्निशस्त्र घेऊन येणार ही गुप्त माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे उपपोलीस निरीक्षक गणेश सायकर, पोलीस कॉन्स्टेबल समीर पाटील, निलेश पाटील, रवींद्र बच्चे, राकेश महाजन, केतन सूर्यवंशी, नरेंद्र चौधरी, ज्ञानेश्वर पाटोळे, कल्पेश पगारे, विलास पवार, गोपाळ पाटील यांना सोबत घेऊन छाजड ऑइल मिलच्या पाठीमागे घाट रोड ते हुडको त्रिमूर्ती बेकरीकडे जाणाऱ्या रोडवर एक संशयित इसम येताना दिसल्याचे पोलिसांना आढळले. त्याला घेराव घातला व पंचांच्या समक्ष सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेच्या उजव्या बाजूच्या शर्टच्या आत एक गावठी पिस्तूल, मॅगझिनसहित पिस्टल व 2 राऊंड मिळून आल्याचे जागीच पंचनामा करून नमूद पिस्टल व राऊंड जप्त केले. माननीय पोलीस अधीक्षक श्री डॉक्टर माहेश्वरी रेड्डी यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे व अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विजयकुमार ठाकूरवाड यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे सदर गुन्ह्यांची पुढील तपास PSI Shri Ganesh Saykar, Chalisgaon police station करीत आहे.